तीस मार्चला गुढीपाडवा आहे आणि गुढीसाठी तर घाटी लागतीच, त्यामुळे आपण घरच्या घरी कशी साखर घाटी बनवायची तर मी तुम्हाला सांगते. आप्पे पात्र जर असेल तर आप्पे पात्र लागतं आणि जर नसेल तर हे बघा आपण प्लेटमध्ये सुद्धा घाटी बनवू शकतो. तर त्यासाठी एवढी वाटी साखर घ्यायची आणि थोडंसं तूप घ्यायचं. अशा प्रकारे दोरा घ्यायचा आणि हे दोरा एका स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा. दोरा असा धुवून घेतला की जर आता ब्रश असेल तर ब्रशच्या साहाय्याने आपल्याला ह्या आप्पे पात्राला व्यवस्थित तूप लावून घ्यायचं, नाहीतर आपण हाताने हाताच्या पण साहाय्याने तूप लावून घेऊ शकतो. माझ्याकडे ब्रश नाही तर मी बघा हातानं तूप लावून घेत आहे. हे बघा अशा प्रकारे तूप लावून घ्यायचं. ह्या प्लेटला पण असं तूप लावून घ्यायचं. आता इथं काय करायचं, आपण जे दोरा धुवून घेतलेला आहे का आप्पे पात्रामध्ये असं व्यवस्थित टाकून घ्यायचा. हे ज्या वाट्या दिसतात का त्या वाट्यामध्ये हे बघा अशा प्रकारे. आणि पुन्हा नंतर आपण प्लेटमध्ये पण दोरा व्यवस्थित टाकून घ्यायचा. तर आता आपल्याला गॅसवर कढई ठेवायची आणि हे बघा कढईमध्ये ही वाटी एक वाटी साखर जी आपण घेतली होती ती टाकायची आणि ह्याच वाटीच्या सहाय्यानं पुन्हा एक वाटी पाणीसुद्धा टाकायचं. आता ह्याला हे बघा असं चमच्याच्या उलताना असेल तर त्याच्या सहाय्यानं असं हलवून घ्यायचं. हे बघा साखर विरघळत जात आहे.
हे बघा अशा प्रकारे याला सारखं हलवीत राहायचं बरं. जसं आपण लाडूला चाचणी घेतो का तशा प्रकारे चाचणी घ्यायची. ही बघा चाचणी अशा प्रकारे होत जाते. आणि आता ही चेक कशी करायची तर बघा, वाटीमध्ये एका पाणी घ्यायचं, असं टाकून बघायचं. तिचा जर गोळा बनला, आपली एवढी विशेष नाही झाली. हे बघा अशा प्रकारे होते. याच्यामध्ये थोडंसं तूप टाकायचं. आता आपली चाचणी एकदम परफेक्ट आहे. आपण चेक करून बघू. हे बघा हिचा व्यवस्थित असा गोळा पण बनतोय. हे तर बघा आता ही जी चाचणी आपण खाली उतरून घेतली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, असा चमचा घेऊन हे चमच्याच्या साहाय्याने ह्याच्यामध्ये टाकायचे आप्पे पात्रामध्ये. ही प्रक्रिया जरा फास्ट करायची, कारण जसं जसं ही चाचणी गार होईल का तसं त्याचं घट्टपणा बनत जाते. हे बघा, जर आपल्याला रंगाची जर बनवायची असेल तर ह्यामध्ये रंग टाकू शकतो. तर एक आपण रंगाची बनवू. तर हे बघा प्लेटवर अशा प्रकारे टाकून घ्यायची. ही जरा प्रक्रिया फास्टच करावं लागते, नाही तर आणि माझं कसं आहे, मीच व्हिडिओ घेते आणि मीच बनवते, तर ती जरा हेच होत जाते. हे बघा अशा प्रकारे. मग हे थंड झालं की हे असं काढून घ्यायचं. झाली ना ही कच्ची असल्यासारखी, थोडा आवाज पण तसाच येतोय. तर ही एक आपण रंगाची बनविली आणि ही ही बघा बघा आवाज हिचा पण कसा येतो छान हे. तर तुम्ही पण अशा प्रकारे घाटी घरी बनवू शकतात. आणि आमच्याकडे आणखी एक रिवाज आहे की पाडव्याच्या त्या दिवशी लेकरांच्या गळ्यामध्ये घाटी बांधावं लागते. त्याचं रिझन काय ते मला माहिती नाही. तर बघा आपण लेकराच्या गळ्यामध्ये ट्राय केलेली आहे. कशी आहे दादा?
वाव मम्मी, लय भारी आहे.
वाव
इकडच्या घाटी सारखीच आहे.
सारखीच आहे, त्याच्या वाणीच आहे.
बरं. आपण अशा प्रकारे लेकरायला पण घरी बनवून देऊ शकतो, नाहीतर गुढीसाठी पण बनवू शकतो. सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा आणि चैत्र नववर्षाच्या पण सगळ्यांना शुभेच्छा. तिच्या आवाजावरूनच कळत आहे की ही घाटी एकदम छान बनलेली आहे.